महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचा जो विजय झाला आहे तो ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या संविधान वाचवण्याच्या भूमिकेमुळे झालेला आहे हे खरं आहे की आम्ही उशिरा पत्रकार परिषद घेतोय परंतु प्रचारामध्ये आम्ही आघाडीत होतो स्नेय गायनात उशिरा असलो तरी प्रचारात मात्र आम्ही आघाडीत होतो ही स्थिती आहे राज्यामध्ये जी महाविकास आघाडी लिडिंगमध्ये आलेली आहे त्याचं एकमेव कारण ऑल इंडिया पॅन्दर्शेची संविधान वाचवण्याच्या संदर्भातली भूमिका आहे दलित आदिवासी मुस्लिम या वर्गाने आमच्या भूमिकेमुळे या ठिकाणी बीड जिल्ह्यात बजरंग सोनवणे यांना मोठ्या प्रमाणात मतदान केलं मी स्वतः शिरूर आष्टी बीड अंबाजोगाई या ठिकाणी सभेला संबोधित केलं एक प्रामाणिक भावनिक स्वाभिमानी कार्यकर्ता संविधान वाचवण्यासाठी दलित अत्याचाराला या ठिकाणी रोखण्यासाठी समूहाला आव्हान करतोय यावरती समूहाने विश्वास ठेवून बजरंग सोनवणे यांना मोठ्या प्रमाणात मतदान केलं आणि ही स्थिती अहमदनगरच्या निलेश संदर्भात झाली तिथंसुद्धा मी सभा घेतली ही स्थिती महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या बाजूने झालेली आहे त्याच्यामुळे आज आम्ही या ठिकाणी जे नरेंद्र मोदी संविधानाला नतमस्तक होत आहेत त्याचं क्रेडिट हे ऑल इंडिया पॅन्थर्शिनेचे आंबेडकरी चळवळीचे असं मी या माध्यमातून जाहीर करतोय दुसरं याच्यामध्ये बीडमध्ये जे काही सामाजिक सलोका बिघडत चाललाय जातीयवाद जातीयता निर्माण होत चालली ती असणारी थांबली पाहिजे अशी आमची भूमिका आहे आज आंबेडकरवादी म्हणून मोठ्या भावाच्या भूमिकेमध्ये आम्ही दोन्ही समूहाला आव्हान करतोय की सामाजिक सलोखा राहायला पाहिजे बीड जिल्ह जिल्ह्याचं जर आर्थिक स्त्रोत बघितला तर तो एकामेकांशी निगडीत आहे आणि तो टिकला पाहिजे या ठिकाणी तरुणांनी प्रगल्भ भूमिका घेतली पाहिजे राजकीय भूमिके भूमिका समजून घेतल्या पाहिजेत की सन्माननीय पंकजाताई मुंडे यांचा जो काही पराभव झाला आहे तो कोणत्या एका जातीमुळे झालेला नाही तर संविधानविरोधी चारशे पारचा जो नारा होता त्या भाजपच्या धोरणामुळे त्यांचा पराभव झालेला हे समजून घेतलं पाहिजे जर एका जातीचा इफेक्ट असता तर स्मृती इराणीच्या प पराभवाच्या पाठीमागं त्या जातीचा रोल काय अयोध्येमध्ये काही भाजपचे उमेदवार पडले त्या ठिकाणी या जातीचा रोल काय नवनीत राणा ज्या मतदारसंघामधून निवडणूक लढत आहेत त्या ठिकाणी आदिवासी मोठ्या संख्येने मुस्लिम आहेत आणि दलित आहेत तिथं या जातीचा रोल काय तर देशव्यापी भारतीय जनता पार्टीच्या विरोधात जी लहर होती त्याचा फाटका पंकजाताई मुंडे यांना पडलेला आहे बसलेला आहे आणि म्हणून त्यांचा पराभव झालेला आहे त्या अपक्ष निवडणूक लढल्या असत्या तरी विजयी झाल्या असत्या अशी स्थिती होती परंतु आमचा रोष भाजपच्या विरोधात होता म्हणून इथल्या दलित आदिवासी मुस्लिमांनी संविधान वाचवण्यासाठी भाजपच्या विरोधात मतदान केलं आणि त्याचा हा फाटका बसलेला आहे म्हणून या ठिकाणी सामाजिक सलोखा राहिला पाहिजे आणि जातीयता या ठिकाणी संपली पाहिजे असं आव्हान आंबेडकरवादी मोठा भाऊ म्हणून मी बीड जिल्ह्यातील जनतेला करतोय ज्या दोन मोठ्या जाती बीड जिल्ह्यामध्ये आहेत त्याच्या आकडेवारी दलितांचा त्या वाटा घेते कारण इकडे वंचितच्या उमेदवारला पन्नास हजारापेक्षा जास्त मतं पडतात मग ती मतं तुम्हाला होती आणि मग यात दलितांनी कसा हात गेल्या वेळेस जर वंचितला पडलेलं मतदान बघितलं असेल तर त्याच्या पन्नास टक्के मतदान आजच्या उमेदवाराला झालं आणि चाळीस टक्के हे मतदान दलितांचं केवळ आमच्यामुळं त्यात दीपक केदार आहे ऑल इंडिया पॅन्तरसेना आहे डी पी आयच्या अजिंक्य चांदणे आमच्या तरुणांच्या भूमिकेमुळे चाळीस टक्के दलितांचं मतदान हे बजरंग सोनवणीला झालेलं आहे हे मी ठामपणे या ठिकाणी सांगू शकतो आकडेवारीमध्ये दुसरा आमचा याच्यामध्ये जो मुद्दा आहे की महाराष्ट्राचं मणिपूर करण्याचं विघटनवादी संघटनाचं धोरण आहे बीड जिल्ह्यातसुद्धा ती स्थिती निर्माण करण्याच्या बाजूने या ठिकाणी वातावरण आहे म्हणून मी आवाहन करतोय की विघटनवादी संघटनांपासून सावधान व्हा आपल्या महिलांची सुरक्षा महत्वाची ही लोन महिलेंपर्यंत जाणार नाही याची काळजीसुद्धा बीड जिल्ह्यात घेतली पाहिजे आणि शेवटचं म्हणजे येणाऱ्या विधानसभेला ऑल इंडिया सेना मोठ्या भूमिकेत दिसणार आहे ज्या पद्धतीने लोकसभेला आमची भूमिका संविधान वाचवण्याच्या बाजूने राहिलेली त्याच धर्तीवरती विधानसभेला सुद्धा आमची भूमिका मुख्य रोलमध्ये राहणार आहे जर आपण बघितलं तर या निवडणुकीमध्ये आनेक, आस्त झालेला आहे आणि ते पुन्हा उगवणार नाहीत अशी स्थिती आहे किती काही रोल नसताना आणि काही योगदान नसताना भाजपनी केंद्रातलं मंत्रिपद दिलं तरी दलितांचा या ठिकाणी जो रोष आहे तो थांबणार नाही कारण मनीषा वाल्मिकीपासून ते महाराष्ट्रातल्या घटनांपर्यंत शेकडो हत्याकांड भाजपच्या काळात आम्ही बघितलेले आहेत त्यामुळे आता काही जणांचा आंबेडकरी चळवळी झालेला असत हा पुन्हा उगवणार नाही कारण कारण त्या ठिकाणी आंबेडकरी चळवळीच्या चा चौथ्या पर्वाला या ठिकाणी आंबेडकरी जनतेने स्वीकारलेलं आहे हेच या निवडणुकीच्या माध्यमातून सिद्ध झालेले आम्ही घेतलेली भूमिका समाजाने अंगीकारलेली आणि म्हणून येणाऱ्या विधानसभेत बीडचं के अंबाजोगाई मतदारसंघ असेल लातूरमधील उदगीर मतदारसंघ असेल बुलढाण्यातील मेहकर मतदारसंघ असेल सोलापूरमधील माळसिरस मतदारसंघ असेल या चार किंवा पाच मतदारसंघ जे राखीव मतदारसंघ आहेत त्यात आम्हाला संधी द्यावी अशी असणारी भूमिका घेऊन आम्ही महाविकास आघाडीसोबत या जागा एखाद्या जागेवरती दावा करून आम्हीसुद्धा राजकीय क्रांतीकडे वाटचाल करणार आहेत आणि राज्यव्यापी अधिवेशन घेऊन आम्ही त्या ठिकाणी भूमिका जाहीर करणार आहे यापुढे भाजपाला अदृश्य असेल दृश्य असेल कसलाही पाठिंबा या ठिकाणी समाज खपून घेणार नाही हे असणार या निवडणुकीतून सिद्ध झालय महाविकास आघाडी सरकारला या ठिकाणी आम्ही महाविकास आघाडीला आम्ही पाठिंबा दिला इंडिया आघाडीला पाठिंबा दिला म्हणूनच असणारा त्यांचा विजय मोठ्या प्रमाणात झालेला आहे सर... मी थेट नाव घेतोय की आर एस एसच्या काही चुप्या संघटना याच्यामध्ये प्रयत्न करतायत असं आम्हाला दिसतंय कारण विघटनवादी धोरण हे त्याच विचारसरणीचं षडयंत्र आहे त्यामुळे बहुजनांनी आपापसात न भांडता या ठिकाणी यांचं षडयंत्र वळकावं हे हो आमचं या माध्यमातून आव्हान आहे पंतप्रधानांनी संविधानाचं दर्शन घेऊनच नंतर शपथ घेतली काय वाटतं याच्या आम्हाला आनंद आहे की आम्ही संविधान वाचवलेलं आहे आम्ही संविधान बदलण्यासाठी आलो असं आनंद हेगडे यांचं स्टेटमेंट होतं ते कधीच येणार नाही येणाऱ्या अनेक वर्ष आर एस एस आणि भाजप संविधान बदलण्याचा प्रयत्न सुद्धा करणार नाही आम्ही असणारं स्ट्रॉंग भूमिका घेतली म्हणून आज नरेंद्र मोदींना नतमस्तक व्हावं लागलं आणि त्यांच्या अजेंड्यावरून संविधान हटवणे आणि देशाला हिंदू राष्ट्र घोषित करणे हा अजेंडा बाजूला करावा लागलाय हाच असणारा आमचा आजचा विजय आहे ते सुद्धा या माध्यमातून जाहीर करतात